श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त वाव सीमा या चॅनल मध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे की माणसाचा मृत्यू ज्या ठिकाणावर होणार आहे माणूस नेमका तिथे कसा पोहोचतो एकदा नक्की वाद ऐका मैत्रिणीनं मानवी जीवनात वेळ परिस्थिती आणि ठिकाण खूप मोठी भूमिका बजावत असतात काही वेळेला जे काही घडणार त्याच्यानुसारच परिस्थिती बनत जाते आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याचा मृत्यू होणार असतो ती परिस्थिती कशी तयार होते यासंबंधी मी एक तुम्हाला कथा सांगणार आहे की तुम्ही लक्षपूर्वक ऐका मैत्रिणीनं कलियुगामध्ये चक्रवर्ती सम्राट होते त्यांचं नाव सम्राट विक्रमादित्य होतं सम्राट विक्रमादित्य एक खूपच पराक्रमी विद्वान कुशल प्रजेचा पालन करणारे धर्मज्ञ आणि परोपकारी राजा होते राजा विक्रमादित्य त्यांच्या प्रजेवर स्वतःच्या पुत्राप्रमाणे प्रेम करायचे राजाची एक सवय होती राजा रात्री विशेषांतर करून त्यांच्या नगरामध्ये प्रजेची हालचाल जाणून घेण्यासाठी जात असे एके दिवशी राजा अशाच प्रकारे वेश बदलू रात्री नगरात भ्रमण करण्यासाठी निघाला भ्रमण करता करता मध्यरात्री झाली मध्यरात्रीच्या राजा त्यांच्या नगरराजी परिक्रमा करत होता राजा परिक्रमा करण्याच्या ज्या मार्गावरून जात होता त्या मार्गाच्या दुसऱ्या बाजूला खूप घनदाट अचानकच राजाने पाहिलं की एक तरुण लाकडतोड्या खांद्यावर कुराट घेऊन जंगलात चालला आहे व त्यानंतर तो तरुण लाकडतोड्यासाठी एका झाडावर चढला इतक्यातच राजा विक्रमादित्यने पाहिलं एक खूपच भयानक असा अस्वल धावत धावत त्या वृक्षांच्या दिशेने येत आहे आणि त्यानंतर तो अस्वल त्या झाडावर चढला त्या झाडावर तो तरुण लाकूड तोड्या तोडण्यासाठी चढला होता त्या अस्वलाला झाडावर चढताना पाहून राजाला खूप आश्चर्य वाटलं कारण अस्वल कधी झाडावर चढू शकत नाही जेव्हा त्या तरुण लाकडतोड्याने अस्वल त्याच्या दिशेने येत असत येत आहे हे पाहिलं तेव्हा त्याला खूप भीती वाटू लागली भीतीने त्याचे हात पाय थरू थरथरू लागले आणि याच भीतीने त्याचे ज्या झाडांच्या फांदीला हात पकडला होता तो त्याचा हात सुटला व तो झाडावरून खाली पडला व अशा प्रकारे त्या तरुणाचे प्राण तिथेच निघून गेले त्यानंतर तो अस्वल झाडावरून खाली उतरला राजा हा सर्व प्रकार पाहत होता की अशा प्रकारे अस्वल झाडावर चढत आहे व त्यानंतर तो तोड्या तरुण झाडावरून खाली होऊन त्याचा मृत्यू झाला आहे जेव्हा अस्वल खाली उतरला तेव्हा त्या अस्वलाने एका सुंदर मुलीचं रूप धारण केलं व त्यानंतर ती सुंदर मुलगी जंगलातच असणाऱ्या एका विहिरीजवळ गेली व विहिरीच्या काठावर बसली राजा लांब उभा राहून हा सर्व प्रकार पाहत होता राजा विचार करत होता की हा अस्वल तो त्या मुलगी झाला आहे तो पुढे काय करेल थोड्याच वेळानंतर राजाने राजाचे दोन शिपाई जे रात्रपाळीवर होते ते त्या विहिरीजवळ आले ते दोघे एकमेकाचे सक्की भाऊ होते छोट्या भावाची नजर जेव्हा विहिरीजवळ पडली तेव्हा त्याला ते एक सुंदर मुलगी दिसली तेव्हा छोटा भाऊ मोठ्या भावाला म्हणाला दादा बघ त्या विहिरीच्या काटावर एक सुंदर मुलगी बसली आहे माझं मन करत आहे की मी या मुलीसोबत लग्न करावं तेव्हा मोठा भाऊ म्हणाला मोठा भाऊ असताना छोटा भाऊ लग्न कसा करू शकतो मी मोठा आहे आणि म्हणून तुझ्या आधी मी लग्न करणार आणि म्हणूनच या मुलीसोबत मी लग्न करणार आहे तेव्हा छोटा भाऊ म्हणाला या मुलीला पाहिले मी पहिला आहे आणि म्हणूनच तिच्यासोबत लग्न मी करणार तेव्हा मोठा भाऊ म्हणाला आपण उगाचंच भांडण करत आहोत आपण असं केलं की या मुलीलाच विचारू की आपल्या दोघांपैकी कोणासोबत लग्न करू इच्छित आहे आणि त्यांच्या ज्यांच्यासोबत ही मुलगी लग्न करू इच्छित असेल आपल्या दोघींपैकी तोच या मुलीसोबत लग्न करेल अशा प्रकारे आपआपसातच ठरवून दोघे भाऊ त्या मुलीजवळ पोहोचले मोठ्या भावाने त्या मुलीला प्रश्न विचारला हे सुंदर श्री तुम्ही कोण आहात आणि इथे काय करत आहात तेव्हा ती मुलगी म्हणाली मी जवळच्या एका गावात राहते आणि माझ्या नवऱ्याला शोधत मी इथे आले आहे तेव्हा छोटा भाऊ म्हणाला तुझा नवरा कुठे आहे तुझी जर इच्छा असेल तर त्याला शोधण्यासाठी आम्ही तुझी मदत करू शकतो तेव्हा ती मुलगी म्हणाली आता तर मी कुमारिका आहे आणि एका चांगल्या बवरच्या शोधात आहे त्याच माझ्या नवऱ्याला मी शोधत आहे तेव्हा छोटा भाऊ म्हणाला आम्ही दोघेसुद्धा कुवारे आहोत जर तुझी इच्छा असेल तर आम्हा दोघांपैकी तू कोणासोबतही लग्न करू शकतेस तेव्हा ती मुलगी म्हणाली मी तुम्हा दोघांपैकी कोणा एकासोबत लग्न करू शकते परंतु माझी एकट आहे तेव्हा दोन्ही भाऊ म्हणाले कोणती अट आहे मुलगी म्हणाली तुम्हा दोघांपैकी जो अधिक शूर असेल मी त्याच्यासोबत लग्न करेन इत इतका ऐकल्यानंतर दोघेही भाऊ स्वतःला श्रेष्ठ करण्यास ठरवण्यासाठी एकमेकांसोबतच लढू लागले लढता लढता दोन्ही भावांनी तलवार काढली आणि एकमेकाच्या पोटाच्या अशा प्रकारे मारली तडपून तडपून दोघेही भावांचे प्राण निघून गेले तेव्हा ती मुलगी जोरात हसली आणि उठून एका दिशेने जाऊ लागली ही मुलगी आता काय करणार असा विचार करत राजा विक्रमादित्य थोडा अंतर ठेवून त्या मुलीच्या मागे मागे चालू लागला हळूहळू सकाळ सुद्धा झाली होती परंतु राजा विक्रमादित्य एका अस्वलाने झाडावर चढल्यापासून त्याचा एक सुंदर मुलीमध्ये करणे ही विचित्र घटना घटना पा, पाहून त्याची शुद्ध पूर्णपणे हरवली हरवून बसली होते त्यांना त्यांच्या राजांच्या भूकेचा तहानेचा काहीच ध्यान राहिला नव्हता त्यांना फक्त हीच गोष्ट लक्षात होती त्यांना त्या सुंदर मुलीबद्दल जाणून घ्यायचं आहे राजाला त्या मुलीबद्दल जाणून घेण्याची उत्कंठा खूपच वाढली होती त्यामुळेच राजा त्या मुलीपासून ठराविक अंतर ठेवून तिच्या मागे मागे चालत होता जवळजवळ दोन तीनशे पावला पुढे चालल्यानंतर राजांच्या आश्चर्याला ठिकाणांचं राहिला नाही कारण ती सुंदर मुलगी बघता बघता काय की एका विषारी नागांमध्ये बदलली होती आता तो विषारी नाग खूपच जोराने पुढे सरकत होता काही दूर गेल्यानंतर समोर एक नदी होती तो विषारी नाग त्या नदीच्या किनारी पोहोचला त्यानंतर काही क्षण तो नाग त्या नदी किनारी थांबला राजा हा सर्व प्रकार लांबून पाहत होता तो विषारी नाग काही क्षण त्या नदी किनारी थांबला व एकदमच त्यांनी नदीमध्ये उडी मारली नदीच्या मध्यभागी एक नाव चालत होती ज्या नावेमध्ये वीस पंचवीस लोक बसले होते तो विषारी नाग त्याच नावेच्या दक्षिण दिशेने जात होता सम्राट विक्रमादित्य किनाऱ्यावर उभे राहून हा सर्व दृश्य पाहत होते बघता बघता तो विषारी नाग त्या नावेमध्ये गेला नावेमध्ये नाग आला आहे हे ते पाहून नावेमधील सर्व लोकांमध्ये गडबड निर्माण झाली आणि जो तो स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी नावेमधून पाण्यामध्ये उडी मारू लागला त्या लोकांपैकी ज्यांना पोहता येत होते ते तर कसबस नदीमध्ये पोहून किनाऱ्यावर आले आणि ज्या लोकांना पोहता येत नव्हतं ते सर्व लोक पाण्यामध्ये बुडून गेले थोड्या वेळानंतर तो नाग नदीतून बाहेर निघाला आणि नदीच्या किनाऱ्यावरून पुढे पुढे सरकू लागला सम्राट विक्रमादित्य त्या नागाच्या मागे मागे चालत होते काही दूर गेल्यानंतर राजा विक्रमादित्य तिला आश्चर्याचा मोठा धक्का बसला कारण त्या नागाने आता पुन्हा त्याचा रूप बदललं होतं आता तो नाग एका म्हाताऱ्या ब्राह्मणाच्या रूपामध्ये आला होता राजा राजा विक्रमादित्यने विचार केला की आता हीच योग्य वेळ आहे याच्याकडून माहिती काढण्याची मी जाणून घेतो की हा एवढे रूप का बदलत आहे आणि लोकांना का त्रास देत आहे हा आता एक वृद्ध ब्राह्मण आहे त्यामुळे मी याला विचारल्यावर नक्कीच मला हा सर्व माहिती सांगेल ह्याच विचार करून राजा विक्रमादित्य जोरजोरात चालत ब्राह्मणाच्या चा दिशेने जाऊ लागला राजा त्याची पावलं भरभर टाकत होता कसेही करून राजा त्या ब्राह्मणाजवळ पोहोचू इच्छित होता थोड्या वेळानंतर राजा त्या ब्राह्मणाजवळ पोहोचला आणि ब्राह्मणाला हात जोडून प्रणाम केला वृद्ध ब्राह्मण आणि राजाला आशीर्वाद दिला त्यानंतर राजा विक्रमादित्य त्या ब्राह्मणाला विचारलं तुम्ही कोण आहात तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला तुला दिसत नाही का मी एक ब्राह्मण आहे तेव्हा राजा म्हणाला तुम्ही खोटे बोलत आहात तुम्ही ब्राह्मण नाहीत तेव्हा ब्राह्मण म्हणाला मग तूच सांग मी कोण आहे तेव्हा राजा म्हणाला तू तू नाहीस जो दिसत आहेस ब्राह्मण म्हणाल म्हणाला मी जो कोणीही असो तुला तू त्याच्याशी काय घेणं देणं आहे तू तुझ्या कामाशी काम ठेव आणि तुझ्या कर राजा म्हणाला सत्य काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय मी कुठ तुझा पाठलाग सोडणार नाही तुम्हाला सत्य सांगावेच लागेल तेव्हा ब्राह्मण म्हणाला मी तुला सांगितले तर आहे की मी एक ब्राह्मण आहे राजा म्हणाला तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहात तुम्ही माझ्याशी खोटं बोलू शकत नाहीत मला तुझ्या तुमच्याबद्दल सर्व सत्य माहीत आहे मी तुमचा तेव्हापासून पाठलाग करत आहे जेव्हा तुम्ही एक अस्वल बनला होता त्यावेळेला लाकूड तोड्याला मारलं त्यानंतर तुम्ही एका सुंदर मुलीमध्ये वेषांतर केलं आणि दोन शिपाई भावांना एक दुसऱ्यांच्या हाताने मारून टाकलं त्यानंतर तुम्ही एका विषारी नागाचे रूप साधारण केले व नदीमधून जाणाऱ्या नावेमध्ये प्रवेश केला तुमच्या भीतीमुळे नावेमध्ये असलेले लोक घाबरले व त्यांच्यामधील लोकांनी नदीमध्ये उड्या मारल्या ज्यांना पोहता येत होतं ते वाचले परंतु ज्यांना पोहता येत नव्हतं त्यांचा मृत्यू झाला आता तुम्ही एक वृद्ध ब्राह्मणाचं रूप धारण केलं आहे मला लवकर सत्य सांगा की तुम्ही कोण आहात तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला जर मी तुला नाही सांगितलं तर हे राजाने त्याची तलवार काढली आणि म्हणाला तुला जर नसेल सांगायचं मग मरण्यासाठी तयार राहा तुला माहीत नसेल परंतु ही राजा विक्रमादित्यची नगरी आहे आणि मी इथले इथला राजा आहे एक प्रामाणिक नोकर आहे या धर्मात राजांच्या नगरीमध्ये इतक्या लोकांचे प्राण घेतल्यानंतर तू जिवंत राहू शकत नाहीस आता तू मरण्यापूर्वी मला सांग की तू कोण आहेस राजा विक्रमादित्य मध्य म्हण त्यांच्याही धक धमकी ऐकून तो व्रत ब्राह्मण जोरजोरात हसू लागला आणि म्हणाला मला माहीत आहे की ही महाप्रतापी सम्राट विक्रमादित्य यांची राजधानी आहे आणि मला हे सुद्धा माहीत आहे की तू स्वतः विश्वप्रसिद्ध सम्राट विक्रमादित्य आहेस परंतु तरीसुद्धा एक गोष्ट एक तू मला नाही मारू शकत तर एक दिवस असा येईल की मी तुला मारण्यासाठी येणार आहे तेव्हा ब्राह्मणाचा हे बोलणे ऐकून राजा विक्रमादित्य विचार करू लागला हा तर महान व्यक्ती दिसत आहे कारण त्याने मला या दिशे देशात ओळखला आहे कारण राजा वेशांतर करून रागराचा भ्रमण करण्यासाठी निघाला होता कोणीही राजाला ओळखू नये म्हणून राजाने देशावंतर केलं होतं राजा विचार करत होता त्याने ज्याने मला ह्या वेशात सुद्धा ओळखले आहे मग तू एखादा छोटा मोठा व्यक्ती नाही त्यानंतर राजा त्या ब्राह्मणासमोर विनम्र स्वरात म्हणाला तुम्ही मला ओळखल का ओळखलंच आहे तर कृपा करून मला सांगा की तुम्ही नक्की कोण आहात तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला कोणीतरी हे सत्यच म्हटले आहे की या जगात चार प्रकारचे हट्ट प्रसिद्ध आहेत राजाचा हट्ट बालहट्ट श्रीहट्ट आणि योगात तू राजा आहेस आणि राजकट्यावर तू अडून राहिला आहेस माझ्याबद्दल सत्य ऐकल्याशिवाय तू ऐकणार नाहीस ना आणि म्हणूनच मला तुला हे सांगावे वाट लागले की मी कोण आहे हे राजन लक्ष देऊन इतकी मी कोण आहे आणि मी तुमच्या राजधानीमध्ये का आलो आहे त्यानंतर त्या व्रत ब्राह्मण आणि राजाला सांगण्यास सुरुवात केली हे राजन मी तुला सांगत आहे की मी कोण आहे लक्ष देऊ नाही कुठल्याही शब्दावर दुर्लक्ष करू नकोस अन्यथा तुला त्याचा पश्चाताप करावा लागणार आहे माझं नाव काय आहे तुला माहीत आहे की या जगांमध्ये जितके पण माझी मा आहेत त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि म्हणूनच या भूमीला मृत्यूला कसे म्हटले जाते तेव्हा जेव्हा प्राणमातेच्या गर्भामध्ये येतो व जेव्हा त्याचे सर्व अंग विकसित होतात त्यानंतर त्याच्यामध्ये आत्मा प्रवेश करत असते अर्थातच तू एक सजीव बनतो आणि त्याच वेळेला त्याचा मृत्यूचा वेळ ठि थी, ठिकाण आणि मृत्यूचं कारण अर्थातच त्याचा मृत्यू कशा प्रकारे होणार आहे हे विधात्याने निश्चित केले जाते हे रांजन हो तो हे सुद्धा जाणून घे या जगातील प्रत्येक प्राण्यांच्या जन्ममरणाचा लेखाजोखा चित्रगुप्त जवळ आहे जेव्हा पण कुठल्याही प्राण्यांच्या मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा चित्रगुप्त धर्मराजाला यांची सूचना देतो सर्व प्राण्यांच्या मृत्यूचा विभाग हा भगवान शंकर जवळ आहे त्यामुळे धर्मराज त्या, धर्मरा त्या प्राण्याला मृत्यू प्रदान करण्याची आज्ञा भगवान शंकराजवळ मागतात तेव्हा भगवान शि शिवज्ञा देतात तेव्हा धर्मराज मला अर्थात कळा आज्ञा देतात व त्यानंतर मी मृत्यू लोकावर म्हणजेच पृथ्वीवर येतो मला हे माहीत आहे मी कोणत्या प्राण्यांच्या कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणावर आणि कशाप्रकारे मृत्यू होणार आहे मी त्या प्राण्यांचा प्राण्याला निश्चित वेळेवर निश्चित स्थानावर घेऊन जातो किंवा तिथे त्याला ते पोहोचवतो जिथे त्याचा मृत्यू लिहिलेला आहे आणि ज्या प्रकारे त्याचा मृत्यू लिहिला आहे मी त्या ठिकाणी त्याच प्रकारची परिस्थिती निर्माण करतो आणि त्या ते प्रकारे त्याचा मृत्यू होत असतो त्या लाकूड तोड्या तरुणाला मी मारलं नाही जेव्हा तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला तू पुन्हा खोटे बोलत आहेस मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे की त्या लाकूड तोड्या तरुणांच्या मृत्यूचं कारण तूच आहेस तेव्हा तो व्रत ब्राह्मण म्हणाला तरुणाचा मृत्यू झाडावरून खाली पडल्यामुळे झाडाची फांदी हातातून सुटल्यामुळे झाला आहे मला फक्त धर्मराज यांच्या आज्ञेचे पालन करायचं असतं तरुणाचा मृत्यू तर झाडावरून खाली पडल्यामुळे होणार आहे असे लिहिलं होतं आणि म्हणूनच मी अस्वल बनून त्या झाडावर चढून तशीच परिस्थिती निर्माण केली नाही तर तूच विचार कर जर खरंच अस्वल असता तर तो या झाडावर चढू शकला असता का कधीच नाही परंतु तो मी होतो आणि माझ्यासाठी काहीच संभव नाही असंभव नाही आता त्या शिपाई भावाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनासुद्धा मी मारलं नाही त्यांचा मृत्यू एकमेकाच्या हाताने लिहिला होता आणि म्हणूनच मला एक सुंदर मुलीचे रूप धारण करावे लागले नावेमध्ये सवार काही लोकांचा मृत्यू पाण्यात बुडून होणार आहे असं लिहिलं होतं आणि म्हणूनच मला एक विषारी नापा नागाचं रूप धारण करावं लागलं आहे हे राजन मला असं वाटतं आहे की आता तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलं असेल की मी कोण आहे आणि तुमच्या नगरीमध्ये कशासाठी आलो आहे आणि तुम्हाला हे सुद्धा समजलं असेल की वेळ ठिकाण आणि परिस्थिती या जा जगातील प्राण्यांच्या जीवनात किती मोठी भूमिका बजावत असतात राजा विक्रमादित्य त्या व्रत ब्राह्मणाचं जो एक काल होता त्याचं बोलणं खूपच लक्षपूर्वक आणि गंभीरपणे ऐकत होते तो काळ म्हणू लागला हे राजन आता मी चाललो आहे तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला हे कालदेवता तुम्ही मला खूपच चांगली माहिती दिली आहे यासाठी मी तुमचे आभार व्यक्त करतो कृपया जा जाण्यापूर्वी माझा एक प्रश्नाचे उत्तर द्या तेव्हा कालदेव म्हणाले विचारा तुम्हाला काय विचारायचे आहे लवकर विचारा, विचारा कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही तेव्हा राजा विक्रमादित्य तिथे म्हणाला कृपा करून मला हे सांगा की माझा मृत्यू केव्हा कुठल्या ठिकाणावर आणि कशा प्रकारे होणार आहे तेव्हा कालदेव म्हणाले हे राजन मी तुम्हाला हे तर सांगू शकतो की तुमचा मृत्यू कुठे आणि कशा प्रकारे होणार आहे परंतु हे सांगू शकत नाही की तुमचा मृत्यू कधी होणार आहे राजा विक्रमादित्य म्हणाले हे कालदेव मृत्यूची वेळ सांगण्यात तुम्हाला काय अडचण आहे तेव्हा कालदेव म्हणाले हे राजन जर मी तुम्हाला आधीच मृत्यूची वेळ सांगितली तर ती तुम्ही याच वेळेपासून चिंतित राहून राहून जाल आणि तुम्हाला माहितच आहे की चिंता ही चिंते समान असते आता काला खुप करें तर तुमच्या शासन काळामध्ये तुम्हाला खूप साऱ्या जनतेचे कल्याण करायचे आहे त्यानंतर राजा विक्रमादित्य म्हणाले ठीक आहे वेळ नाही तर हे तर सांग की मृत्यू कुठे आणि कशा प्रकारे होणार आहे तेव्हा कालदेव म्हणाले एक राजन तुझा मृत्यू तुमच्या तुझ्या महालामध्ये शिड्यावरून पाय सरकल्यामुळे होणार आहे इतकं म्हणून तो व्रत ब्राह्मण जो एक काळ होता तो लगेचच एका दिशेने जाऊ लागला आणि काही अंतर गेल्यानंतर तो तिथूनच अदृश्य झाला आता सूर्यास्त सुद्धा झाला होता आणि चारही बाजूला अंधार झाला होता राजा विक्रमादित्य आता शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या प पूर्णपणे थकले होते मनामध्ये विचार करत करत ते जोरात चालत चालत त्यांच्या महालाच्या दिशेने जाऊ लागले ज्या प्रकारे त्या व्रत ब्राह्मणाने जो एक काळ होता त्याने जसा सांगितलं होतं की राजा विक्रमादित्यचा मृत्यू शिंद्यावरून पाय शिड्यावरून पाय घसरल्यामुळे होणार आहे तशाच प्रकारे राजा विक्रमादित्यचा यांचा मृत्यू झाला मैत्रिणीनं तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका सोबतच तुम्हाला अशा कथा ऐकायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कारण तुम्हाला जर आवडत असतील तर याच्यानंतर मी अशा छान छान अशा चा क कथा घेऊन तुमच्यासोबत तुमच्या भेटीला येईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच बेलायकॉन बटन प्रेस करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त